दीदी, हे झाड कशाचं आहे? कशाचं आहे झाड?
वांग्याचं.
हा, इकडे उभी राय. कशाचं झाड आहे?
वांग्याचं.
हा, वांगा दाखव. वांगा कुठंशी? वांगा दाखव. हे बघ, इथं आहे बघ, तो बघ एडा कुठे आहे ना? आहे ना वांगा. अरे वा. आणि शाळेत जाते का तू शाळेत?
जाते.
कितीला आहे शाळेत?
पाचवीला.
अरे वा, पाचवीला आहे शाळेत. वा वा वा. मिरचीचं झाड कोणतं आहे मग?
दुसरं.
दुसरं आहे ना? अरे वा. पत्र्या पत्र्या खाली काय आहे?
मोठं. नळ.
बोर. हा आता शेतात आपण काय काय पाहिलं सांग. काय काय पाहिलं?
वांग.
वांग्याचं झाड पाहिला, वांगा पाहिला, अजून काय पाहिला? तोंडातलं बोट खाली कर. अजून काय पाहिला? काय पाहिलं सांग. काय पाहिला? भाताची पेरणी पाहिली ना? अरे वा. तुला भात आवडत आहे का खायला? हा, पण ते भात बनवाय किती मेहनत लागते पाहिलं ना आता तू? हा, आहे ना? आणि उन्हात नाही फिरायचं हा, ऊन लागत आहे. त्याच्यासाठी काही टोपी. ओके, पण उन्हात नाही फिरायचं हा. आणि चलो आता घरी. ही भाजी कायची? आळूवडीची भाजी. कायची? आळूवडी. आळूवडी माहिती आहे ना? अशी या पानाला बेसन पीठ लावून अशी गुंडाळून करीत आहे, नाही का? ही आळूवडीची भाजी आहे. मित्रांनो, आळूवडीची भाजी हा खायची खातात.